जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, अक तंजावर तक पेशावर असं म्हणून ज्या पित्याने आपल्या पुत्राच्या काळजाला साथ घातली आणि महाराष्ट्राच्या मराठमोळ्या मातीमध्ये स्वराज्य निर्माण केलं, ते स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. पारतंत्र्याच्या नगरीत सुदेल ज्यांनी रक्ताचा अभिषेक करून आपल्या मातेच्या चरणी स्वराज्य अर्पण केलं, ते स्वराज्य संकल्पक शहा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, होळकर घराण्याचे सुभेदार मल्हारराव होळकर, राजा यशवंतराव होळकर, भीमाबाई होळकर, ज्याही महापुरुषांनी इथल्या समस्त बहुजन वर्गाचं गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, आदिवासी बहुजन वर्गाच्या आयुष्याचं सोनं व्हावं म्हणून आपलं आयुष्य मातीमोल करून घेतलं, त्या सर्वच महापुरुषांना मी प्रथमतः विनम्र असं अभिवादन करतो. एका हातात शस्त्र, एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन ज्यांनी तब्बल एकोणतीस वर्ष राज्यकारभार केला आणि जगाच्या पाठीवर एकमेव पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर होऊन गेला की ज्यांचं राज्य हे कल्याणकारी राज्य होतं. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी चोंडी गावी जामखेड तालुक्यात अहिल्यानगर या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकरांचा जन्म झाला. उत्तर भारता उत्तर भारतामध्ये उत्तर भारतामध्ये मल्हारराव होळकरांचं राज्य होतं. मल्हारराव होळकरांच्या राज्यामध्ये त्यांचे सरसेनापती, त्यांचे युद्ध नीती हे सर्व अतिशय पारंगत होते. मल्हारराव होळकर हे उत्तर भारतामध्ये राज्य करत असताना त्यांना साथ देण्याचं काम त्यांना साथ देण्याचं काम खंडेराव होळकरांनी केलं. खंडेराव होळकरांच्या ताब्यामध्ये दिल्ली होती आणि त्या दिल्लीचं संरक्षण करण्यासाठी खंडेराव होळकरांना मल्हारराव होळकरांनी नेमलं होतं. त्यावेळेस त्या दिल्लीच्या पातशहा जो गाजीउद्दीन होता त्याचं रक्षण करण्यासाठी खंडेराव होळकरांची नेमणूक मल्हारराव होळकरांनी केली होती.
त्यावेळेस सूरजमल जाटांनी त्यावेळेस त्या दिल्लीच्या तख्तालाही हादरा देण्याचं काम केलं. ते दिल्लीचं तख्त हिसकावून घेण्याचं काम त्यांनी योजना आखली आणि त्यावेळेस मल्हारराव होळकरांनी खंडेराव होळकरांना आदेश दिला की जा त्या जाटांचा पराभव करा, त्याच वेळेस माघारी या. आजच्या फिरोज कोटला मैदानावर खंडेराव होळकरांनी त्या जाटांचा पराभव केला. महाराणी अहिल्याबाई होळकरांचा विवाह खंडेराव होळकरांचे सतराशे तेहतीस रोजी पुण्याच्या शनिवारवाड्यामध्ये झाला आणि विवाह झाल्यानंतर महाराणी अहिल्याबाई होळकरांचं इंदूर संस्थानामध्ये अतिशय जंगीमध्ये स्वागत झालं. योग्य इति योग्य युद्धनीती, योग्य धडा त्यांना देण्याचं काम मल्हारराव होळकरांनी केलं. आणि ज्यावेळेस मल्हारराव होळकर या उत्तर भारतामध्ये मोहिमेवर असताना मोहिमेवर जायचे त्यावेळेस इंदूरचा कारभार हा महाराणी अहिल्याबाई होळकर पाहायचा. पण ज्यावेळेस उत्तर भारतामध्ये मल्हारराव होळकरांचं राज्य होतं आणि त्या राज्याला रसद पुरवण्याचं काम ही महाराणी अहिल्याबाई होळकर करीत होती. पण त्यावेळेस ती रसद पुरवत असताना त्यावेळेस गोहकचा सुभेदार यांनी ती रसद चोरण्याचं काम केलं. त्यावेळेस महाराणी अहिल्याबाई होळकरांनी आपल्या सुभेदारांना आदेश दिला की जा त्या गोहकच्या सुभेदाराचा जोपर्यंत नायनाट करीत नाही तोपर्यंत माघारी येऊ नका. एवढं शौर्य महाराणी अहिल्याबाई होळकरांनी करून दाखवलंय. आजही महाराणी अहिल्याबाई होळकरांचा इतिहास गावागावामध्ये सांगितला जातो, गावागावामध्ये वस्त्या वस्त्यावर सांगितला जातो. महाराणी अहिल्याबाई होळकरांच्या हातात पिंड देऊन तुम्ही आम्ही भक्त त्यांना शंकराची भक्तच केला, पण महाराणी अहिल्याबाई होळकरांचं शौर्य हे फक्त पिंडीपर्यंत किंवा शंकराच्या भक्तापर्यंत नव्हतं, ती लोककल्याणकारी राज्य होतं. त्यावेळेस ती लोककल्याणकारी राज्य चालवत असताना लोककल्याणकारी राज्य चालवत असताना त्यावेळेस मल्हारराव होळकरांनी त्यांना तलवारबाजी शिकवली, त्यांना घोडदळामध्ये घोडदळ शिकवलं, त्यांना युद्धनीती शिकवली. या सर्व व्यवस्थित प्रशिक्षण देण्याचं काम मल्हारराव होळकरांनी केलं. आजची परिस्थिती पाहिली तर धनगर समाजाची काय आहे? या धनगर समाजाला विचारणारा एकही नेता आता अस्तित्वात नाही. बऱ्याच जणांनी आमचा वापर केला आणि आम्हाला सोडून दिला.
पण महाराणी अहिल्याबाई होळकरांचा विचार जर तुमच्या मनामध्ये असेल, तुमच्या कानाकोपऱ्यात, तुमच्या हृदयात जर साठवून ठेवला तर तुम्हाला कोणत्याही महापुरुषाची, कोणत्याही राजकीय नेत्याची तुम्हाला गरजच भासणार नाही. आमच्या हातामध्ये झेंडे दिले, आमच्या हातामध्ये दांडे दिले आणि आम्हाला सांगितलं की स्वाभिमानाचं घोंगडं पांघरून तुम्ही बसलात, स्वाभिमान तुम्हाला, हा धनगर समाज हा फक्त स्वाभिमानी आहे एवढंच आम्हाला आतापर्यंत सांगण्यात आलं. पण महाराणी अहिल्याबाई होळकरांनी हा इतिहास निर्माण केलेला आहे. यशवंतराव होळकरांचा इतिहास जर तुम्ही आज जर पाहिला तर यशवंतराव होळकरांनी इथल्याच मातीत नाही तर इंग्रजांना तब्बल अठरा वेळेस पराभूत करण्याचं काम महाराजा यशवंतराव होळकरांनी केलं. अरे कोण होते धनगर, कोण होते यशवंतराव, कोण होते मालेराव, कोण होते खंडेराव? का आपला इतिहास आपल्याला माहित नाही? इतिहास माहीत करण्यासाठी हा जयंतीचा कार्यक्रम या बिडकीन शहरामध्ये आयोजित केल्याबद्दल या तरुण मित्र मंडळाचं, या गावकऱ्याचं मी सहर्ष स्वागत करतो. महाराणी अहिल्याबाई होळकरांचा राज्यकारभार व्यवस्थित चालू होता, पण त्यावेळेस राज्यकारभार चालू असताना इंदोर संस्थानामधील महेतपूर एक खेडेगाव होता आणि त्या खेडेगावाचा राज्य राज्यकारभार पाहण्यासाठी एक मामलेदार नेमले होते. बघा, राणीचा आदेश कसा असतो, राज्यकारभार कसा असतो हे लक्षात धरा. त्यावेळेस महाराणी अहिल्याबाईचा कारभार व्यवस्थित चालू असताना महेतपूरचा जो मामलेदार होता आणि त्या मामलेदाराने आपल्या जनतेवर, आपल्या प्रजेवर दुप्पट करा करण्याचं काम केलं. ज्यावेळेस महाराणी अहिल्याबाई होळकरांना ती बातमी समजली त्यावेळेस कडाडल्या महाराणी अहिल्याबाई, सांगितलं की त्या मामलेदारांना पकडून आणा. महेतपूर संस्थानाकडे त्यांचा रथ निघाला आणि रथ निघाल्यानंतर प्रजाची बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये सांगितलं की मामलेदारांना पकडून आणा. आपले शूर सरदार मामलेदारांना पकडून आणण्यासाठी गेले. धावतच मामलेदार आला आणि मामलेदार महाराणी अहिल्याबाई होळकरांपुढे नतमस्तक झाला. म्हणू लागला की राणी साहेब, माझं चुकलं, मी हा दुप्पट कर तुमच्या राज्यामध्ये करायला नव्हता पाहिजे होता. त्यावेळेस राणी अहिल्याबाई होळकरांनी सांगितलं ही राज्य ही राज्य होळकरांचं राज्य आहे, हे ऐऱ्या गैऱ्याचं राज्य नाही, हे मल्हारराव होळकरांचं राज्य आहे, ही यशवंतराव होळकरांचं राज्य आहे, ही खंडोजी होळकरांचं राज्य आहे. या राज्यामध्ये कुणी जर लोडी, कुणी जर लबाडी करीत असेल, कुणी जर चोरी करीत असेल तर त्याची गाय केली जाणार नाही. हा इतिहास आमचा आहे, आमचाच इतिहास आम्हाला माहित नाही. आमचे राजे होऊन गेले, आमचे महाराजे होऊन गेले, का आम्हाला माहित नाही?
अजूनही आम्ही किती अज्ञानपणात जगणार आहोत, किती स्वाभिमानाचं जीवन आम्ही जगणार आहोत, यासाठी तुम्हाला महाराजा यशवंतराव होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकरांचा इतिहास माहीत असणं गरजेचं आहे. की म्हणतात ना, जिस शहर में बारिश ना हो वहां की फसलें खराब हो जाती है, जिस शहर में बारिश ना हो वहां की फसलें खराब हो जाती है, जिस समाज को अपना इतिहास न पता हो वहां की नस्लें खराब हो जाती है. इतिहास तुम्हाला माहीत पाहिजे. इतिहास जाणून घेण्यासाठी या ठिकाणी.